हसताय ना, हसायलाच पाहिजे. या शोमध्ये जाणार आहेत आणि आम्हाला इन्व्हाइट कोण केले तुम्हाला सांगतो,
डॉक्टर निलेश साबळे सरांनी. सो एवढ्या मोठ्या मंचावर चाललोय आम्ही सगळे विथ फॅमिली. कसं वाटतंय मम्मी तुला?
मस्त वाटतंय.
कलर्स मराठीला दिसणारे कलर्स टीव्हीला.
हा कलर्स.
त्यामुळे मला छान वाटतं की आज तुमच्याबरोबर मला भेटता आलं आणि घरच्यासारखं गप्पा मारता आल्या.
आणि आपल्या
आता आम्ही चाललोय नारळ पाणी आणायला चाललोय ॲक्च्युली. आता बघूया कुठं भेटतात काय, कारण की आम्हाला काय अजून माहीत नाही इथलं. चेंबूरमध्ये आम्ही तरी पण प्यायला लागलोय. दोघं जण पिऊन मग त्यांना घेऊन जातो पार्सल. नाश्ता करायला चाललोय. हा फुल्ल काय तर खाऊन येतो, कारण की जेवण काय आम्हाला जाणार नाही.
नाहीतरी वडापाव.
मुंबईचं ट्रॅफिक आणि मुंबईची पब्लिक, भयानक गर्दी. इथं आता आम्ही welcome dosa कॉर्नरला डोसा खायला लागलोय. तर गाईज मी उत्तापा मागवला होता. माझी ऑर्डर बघा केवढी लेट आली, अजयनं संपवला. आणि इकडं प्रतीकचं चालू आहे.
भारी वाटलं. आम्ही आलो
तर गाईज बघा त्यांची पण ऑर्डर आलेली आहे.
अजय बंगाली.
आणि गाईज आमचा नाश्ता पण झालेला आहे आणि पार्सल पण घेतलंय मम्मी दीदी सियासाठी. आणि आता आम्ही निघालोय. बघू शकताय गाईज मुंबईचं वातावरण कसलं डेंजर आहे, भिजलोय पूर्ण घामानं. सो गाईज बघा आता सगळेजण आम्ही रेडी झालोय आणि आज आम्ही कुठं चाललोय तुम्हाला आता सांगतो. आपण चाललोय एका शोमध्ये. तर गाईज आता अजय तुम्हाला सांगेल की कोणत्या शोमध्ये चाललोय आम्ही.
सो गाईज, तर आज आम्ही चाललो आहे हसताय ना हसायलाच पाहिजे या शोवर आम्हाला इन्व्हाइट केले डॉक्टर निलेश साबळे सरांनी. सो एवढ्या मोठ्या मंचावर चाललोय आम्ही सगळे विथ फॅमिली. आम्हाला एक्साइटमेंट लय आहे. सो सगळेजण आम्ही आज एक पासूनच रेडी व्हायला घेतले. 4:30ला जायचं आहे पण एक पासूनच रेडी व्हायला लागलो.
हां, आता वाजल्यात किती बघा, 2:15. गाईज कसं आहे, सगळी फॅमिली असल्यामुळं कसं आहे सगळ्यांची तयारीला वेळ लागते, त्यामुळं कसं लवकरच लागलेलं बरं. आणि इथून 7 ते 8 किलोमीटर आहे, पण ट्रॅफिक वगैरे लागलं तर लेट व्हायला नको. आम्ही निघतोय आता. बघा इकडं प्रतीक पण आवरलं आहे. ॲक्च्युली कुठं बाहेर गेलो नाही, नाश्ता करून येऊन आराम केलो आणि आता आम्ही चाललोय. आणि आता जाताना पण आम्ही काय तर खाऊन जाणार आहे, कारण पण तिथं किती वेळ लागेल शूटचं तुम्हाला माहीतच आहे कसं आहे का. मम्मी पण रेडी झाल्या बघा, कशी वाटते मम्मी सांगा.
नंतर पैसे दिले काय.
साडी बघा किती छान आहे. मी सगळ्यात आधी रेडी होऊन बसल्या बघा, मस्तपैकी चिंतामणी कलरची साडी घालून. <laughs>
मम्मीला होत नाही ना नटायचं, काय करायचं.
हा, जसं की अजयनं तुम्हाला सांगितले, आम्ही चाललोय एका शोमध्ये, म्हणजेच कलर्स मराठीवर प्रसारित होणाऱ्या हसताय ना हसायलाच पाहिजे या शोमध्ये जाणार आहेत. आणि आम्हाला इन्व्हाइट कोण केले तुम्हाला सांगतो, डॉक्टर निलेश साबळे सर यांनी आम्हाला आमच्या संपूर्ण फॅमिलीला, बंगाली फॅमिलीला इन्व्हाइट केलेलं आहे. आणि खूप छान वाटते गाईज, एवढ्या मोठ्या शोमध्ये आज आम्ही त्या शोचा एक भाग असणार आहे. तर खूप भारी वाटते सगळ्यांनाच, एकदम मनापासून प्राऊड फील वाटते. आणि आम्ही जे करतोय काम, म्हणजे एक हसवायचं काम करतोय, हसवणं खूप अवघड असते गाईज.
त्याचं वाव मिळाला आम्हाला.
हां, तर आज
आणि ते कष्टाचे म्हणजे आज सार्थक झालं, एवढं कष्ट केलं.
हां, आज त्या कष्टाला फळ मिळाल्यासारखं झाले.
हा,
तर thank you so much all of you guys and thank you so much. तर चला आता तिथं गेल्यावरच तुम्हाला भेटूया आपण. बघा अजयचा आउटफिट कसा वाटतोय सांगा, आणि आम्ही सगळेच कसे तयार झाले सांगा कमेंटमध्ये. चला गाईज पटकन निघूया आता. इकडं गाडी पण स्टार्ट केलेलं आहे. बघा आम्ही पोचलेलो आहे SL studio ट्रॉम्बेला आणि बघू शकता मागे सेटच सेट. आता मे बी तिकडं असणार, कारण की तिकडं भरत जाधव सर आणि अलका मॅडम यांची व्हॅनिटी व्हॅन तिथं उभी आहे, त्यामुळं तिथंच कुठं तर जवळ असणार आहे स्टुडिओ. आता
तर गाईज बघा स्टुडिओमध्ये आलेलो आहे आम्ही.
स्टुडिओवर आले आपण. कसं वाटतंय मग तुला कलर्स मराठीतला दिसणारे कलर्स टीव्हीला?
मस्त वाटतंय. हा, कलर्स मराठीवर अजय पहिला आलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. जीव जीव झाला येडा पिसा, त्यात अजय होताच, तुम्हाला माहीतच आहे. आणि आता आम्ही पण आलो या सगळेच.
सगळेच.
<laughs> तर चला आता पुढं काय होतंय बघूया. आणि हसताय ना तर हसायलाच पाहिजे. तर चला आता बघूया आता आत काय काय होतंय आणि कुठं जायचं आहे अजून काय नक्की माहीत नाही, नेमकं एंट्री कुठनं आहे.
तुम्ही आता बसलाय का?
तर चला.
मी पार्टी देणार आहे.
हा, ओके.
फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स घेतोय ना, तर खूप म्हणजे असं नवीन पण वाटते आणि खूप प्रत्यक्षात टीव्हीवर बघतोय आपण कसं आणि प्रत्यक्षात बघणं कसं, खूप फरक आहे. आणि खूप एक तासाचा एपिसोड आपण जो टीव्हीवर बघतो आणि इथं जी लागणारी मेहनत आहे ती फरक म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. इकडे बघा काय चालू आहे, बघा बडीशोप खायचं चालू आहे. ह्या दोघांची काय वेगळीच मस्ती चालू आहे बघा स्टेजवर, ऑन स्टेज सिया विहानची.
So guys बघा, फायनली आम्ही आलो आहोत स्टेजवर. हसताय ना हसायलाच पाहिजेच्या शोच्या स्टेजवर आलो. आणि गाईज तुम्ही पण बघायला विसरू नका, प्रत्येक शनिवार रविवारी कलर्स मराठीवर 9 वाजता हसताय ना हसायलाच पाहिजे. तर गाईज मी तुम्हाला स्टेजचा ओव्हरव्ह्यू दाखवतो. चला आता तुम्हाला दाखवतो काय काय, बॅक कॅमेरा दाखवतो. इकडे बघा भाऊ कदम सरांची बघा कर्ज फेड रे बँक, <laughs> सोन्यावर कर्ज, ब तात्याची चाळ, कॉफी बरी असता, हसताय ना हसायला पाहिजे. बघा हे आपला CSTचा लुक आहे बघा. आणि इकडं आपली मुंबई मेट्रो आहे. आणि इकडं अण्णा जेवायला जेवायला माहेरची साडी. आणि त्या साईडला बघा आपले भरत सर आणि अलका मॅडमची म्हणजे आपल्या जजेसची सीट आहे तिथं. आणि इकडं आपले ऑडियन्स, असा ओव्हरव्ह्यू आहे सेटचा.
त्या साईडला सगळेजण फोटो काढायला आलेत बघा.
हां तिकडे बघा फोटोशूट चालू आहे दीदीचा, सिया विहानचा.
हा.
तर गाईज नाश्ता चालू आहे बघा इकडं.
नाश्ता एकदम नंबर 1 आहे.
हां
हा दाबेली.
तर गाईज आता जेवून बसलोय. शो तर एक नंबर झाला आणि लवकरच तुम्हाला टेलिव्हिजनवर बघायला पण भेटणार आहे. आणि खूप छान होता गाईज. आता तिकडे चालू आहे अजय अनन्याचं शूट आणि मी येऊन बसलो इथं मम्मीची वाट बघत. मम्मी गेले जेवायला. आमच्या ॲडन सारखंच मांजर इथं शो बघायला आले बघा.
वा वा, म्हणजे बंगाळे फॅमिली. नका पाया नका पडू, नका पडू. वा, ही पण आली का? वा, ये इथे बाळा. आणि ही पण येते फक्त. या तुम्ही मंचावरती या. पप्पा कुठे आहे? काय सांगायचं आहे घरी दहशतच नाही पण गंमत. आणि सांगलीच्या वसंतदादा पाटील कॉलेजमध्ये ती आयुर्वेदिक कॉलेजला शिकली आहे. आणि माझी पण पोस्टिंग होती सांगलीच्या आसपास, जानोळी, तुमचं जे गाव आहे जानोळी, तिथं मी बऱ्याच महिने होतो तिकडे. मी सांगलीत खूप वर्ष राहिलोय, त्यामुळे मला छान वाटतं की आज तुमच्या बरोबर मला भेटता आलं आणि घरच्यासारखं गप्पा मारता आल्या.
आम्हाला पण तुमचा.
आणि आपल्या सोबत.
अरे वा वा वा, नाही पण
ते 5 वर्ष झाले.
सो गाईज, तर बघा आपल्याला फर्स्ट प्राईज भेटलेला आहे. ॲक्च्युली फर्स्ट प्राईज हे प्राईज आहे, फक्त सगळेच विनर आहे.
सगळे हा
हां, कारण की मेहनत सगळ्यांचीच आहे.
सगळ्यांचंच
इथंपर्यंत पोहोचणं खूप कठीण होतं गाईज, आणि तुमच्या सपोर्टमुळं खरं तर हे शक्य झाले आणि आमची मेहनत पण होतीच. आणि असंच प्रेम करत राहा. बघा आज तुमच्या प्रेमामुळं.
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
हां
आणि बघत राहा.
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
हां,
त्यांच्याकडून आम्हाला
ट्रॉफी आणि
फर्स्ट, हां, फर्स्ट प्राईज.
ट्रॉफी प्लस गिफ्ट मिळालंय आणि छान वाटतंय.
तर लवकरच एपिसोड पण तुम्हाला बघायला मिळेल.
छान वाटतं.
तरी पडली ना तुझा फोटो बघून.
तर गाईज आता शेवटची रिहर्सल चालू आहे आणि आम्ही निघतोय बाय बाय <laughs> स्टेजला, आणि तुम्हाला पण बाय. सो.